जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग 40वा. सीता आणि उर्मिलेच्या गर्भसंस्कारासाठी पठणाच्या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या सोहळ्याला आरंभ होण्याआधीच पुन्हा एका पाठोपाठ एक आनंद वार्तांनी अयोध्येचा आनंद वृद्धिंगत केला. मांडवी आणि श्रुतकीर्तीही गर्भवती झाल्या. भरत आणि शत्रुघ्नालाही पितृत्व लाभणार होते. सर्वत्र आनंदी आनंद झाला. एका वर्षात ठराविक अंतराने चौघींना अपत्य सुख प्राप्त होणार होते. 5 मुले अयोध्येच्या राजप्रासादात जन्म घेणार होती. सर्वांचे लक्ष त्यांच्या रडण्याकडे, हसण्याकडे आणि खेळण्याकडेच लागणार होते. नव्या पिढीला जन्म देऊन काळ कात टाकत असतो. नव्या पिढीचे धोरण, विचार, आकांक्षा, वृत्ती आणि क्षमता संपूर्णतः वेगळ्या असतात, किंबहुना अद्ययावत होत असतात. मनुष्य वृद्ध होताना नव्या युगाची आव्हाने पचवण्याची क्षमता गमावत असतो आणि त्यांचे अपत्य त्या क्षमतेला धारण करत असते. अयोध्येच्या राजकुळाची नवी पिढी कशी असेल याबाबत सर्वांच्या मनात उत्सुकता होती. हा केवळ एका कुटुंबाचाच नव्हे, अयोध्येचाच नव्हे, तर संपूर्ण भारतवर्षाच्या कुतूहलाचा विषय होता. कारण अयोध्येच्या भावी सम्राटावर संपूर्ण विश्वाचे भविष्य अवलंबून होते. ती एक व्यक्ती सर्व साम्राज्यांना युद्ध करण्यास प्रवृत्त करू शकत होती किंवा संपूर्ण विश्वात शांती प्रस्थापित होण्याकरता सहकार्य करू शकत होती. श्रीरामांच्या कार्यकाळात अयोध्येच्या सेनापतींनी साम्राज्य विस्ताराचे धोरण स्वीकारले होते. त्यामुळे पुढील पिढ्यांना साम्राज्याचा विस्तार करण्याची आवश्यकताच नव्हती. ते अयोध्येचे साम्राज्य कसे टिकवतील हा मुख्य प्रश्न होता. सीता, उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती गरोदर असताना श्रीराम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न युद्धाच्या विविध योजना आखत होते. संपूर्ण भारतवर्षावर एकछत्री अंमल प्रस्थापित करण्याकरता रघुवंशाचे पुरुष सज्ज होते. राजप्रासादात अतिशय मंगलमय वातावरण होते. ऋषीमुनी मंत्रांचे पठन करत होते. वेदांचे पठन सुरू होते. देवादिकांच्या प्रेरणादायी कथा सांगून ऋषी गर्भसंस्कार करत होते. त्या कथांमध्ये युद्ध, नीती, सदाचार, विवेक, प्रज्ञा, करुणा, न्याय आणि विद्या या सर्वांचा उल्लेख होता. त्या कथा ऐकून राण्यांच्या अंतःकरणही प्रसन्न आणि उल्हासित झाले होते.
राण्याही सदाचाराचा आणि पराक्रमाचा विचार करत होत्या व या विचारांचे संस्कार गर्भावर घडत होते. अयोध्येच्या नव्या पिढ्यांनीही सामर्थ्याची, ज्ञानाची आणि ईश्वराची उपासना करावी याकरता ती पिढी गर्भात असल्यापासून तिच्यावर संस्कार केले जात असत. मांडवी आणि श्रुतकीर्तीच्या गर्भाने अद्याप आकार घेतला नव्हता. मात्र सीतेचे दोन्ही गर्भ आणि उर्मिलेचा गर्भ आता विकसित झाला होता. प्रसूतीचा दिवस जवळ येत होता. महर्षी वशिष्ठ सम्राट रघुची कथा सांगत होते. सीता, उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती या चौघी त्या कथेचे आनंदाने श्रवण करत होत्या. कथेतून रघुकुळाचा इतिहासही उलगडत असल्याने ती कथा रोचकही वाटत होती. महर्षी वशिष्ठ म्हणाले, सम्राट दिलीप यांचे पुत्र रघु हे या वंशातील अतिशय थोर पुरुष होते. वचनाचे पालन करण्याकरता सर्वस्व अर्पण करण्याची वृत्ती त्यांनीच या महान कुळात रुजवली. त्या काळी या साम्राज्याला कोसल राज्य या नावाने ओळखले जात असे. अयोध्या त्या साम्राज्यातील एक प्रमुख नगरी होती. सम्राट रघूंनी या कोसल राज्याचे साम्राज्यात रूपांतरण व्हावे याकरता राज्य विस्तार केला. दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम या चारही दिशांनी कोसल साम्राज्याचा विस्तार झाल्याने हे साम्राज्य विपुल वनसंपदेने युक्त झाले. सम्राट रघूंचे गुरु कौत्स मुनी यांनी रघूंचे साम्राज्य वाढल्यावर गुरुदक्षिणा मागितली. वस्तुतः ही गुरुदक्षिणा कौत्स यांचे गुरु महर्षी विश्वामित्र यांना देण्याकरता कौत्स मुनींनी मागितली होती. कौत्स मुनींनी 14 कोटी सुवर्णमुद्रा मागितल्यावर सम्राट रघु चिंताग्रस्त झाले, कारण जिंकलेल्या प्रदेशातून मिळवलेले धन ते स्थानिक ऋषींना दान करत असत. त्या ऋषींच्या आश्रमामध्ये संशोधनालाही गती लाभत असे व विद्यार्थ्यांकरता विद्याग्रहणाच्या नव्या सुविधाही निर्माण करत असत. कौत्स मुनींनी मागितलेली गुरुदक्षिणा देणे रघूंना शक्य नव्हते. मात्र रघूंनी कौत्स मुनींना गुरुदक्षिणा देण्याचे वचन दिले होते. आता या वचनाचे पालन कसे करावे? गुरुदक्षिणा न देण्याच्या पातकापासून स्वतःस कसे दूर ठेवावे? 14 कोटी सुवर्ण मुद्रा कुठून आणाव्या? असे प्रश्न सम्राट रघूंना अस्वस्थ करत होते. कथा एका अद्भुत वळणावर आली होती. सर्व स्त्रिया महर्षींचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत होत्या. मुनिवरांना 14 कोटी सुवर्ण मुद्रा देण्यासाठी रघूंनी कुबेरावर स्वारी करण्याचा निर्णय घेतला. कोसल प्रांतातील सैन्य सोबत घेऊन त्यांनी कुबेरावर आक्रमण केले.
कुबेर कितीही श्रीमंत असला तरी युद्धाला घाबरत असे. त्याने युद्ध न करण्याचा निर्णय घेतला व त्याच्या खजिन्यातून 14 कोटी सुवर्णमुद्रा सम्राट रघूंना खंडणीच्या रूपात दिल्या. त्या 14 कोटी सुवर्णमुद्रा घेऊन सम्राट रघु अयोध्येत आले. त्यांनी कौत्समुनींना गुरुदक्षिणा प्रदान केली व त्यानंतरच स्वायत्त साम्राज्याची घोषणा केली. कोणत्याही व्यक्तीला दिलेले वचन पाळण्याकरता जीवनाचा शेवट होईपर्यंत कसा प्रयत्न करावा याचा वस्तुपाठ म्हणजे सम्राट रघूंचे हे चरित्र. त्यानंतर रघुना अज नावाचा पुत्र झाला. वशिष्ठांनी बोलणे थांबवले. उर्मिलेच्या शेजारी बसलेल्या सीतेने महर्षी वशिष्ठांना एक प्रश्न विचारला. ऋषीवर, आम्हाला सम्राट अज याच्या चरित्राचे श्रवण करण्याची इच्छा आहे. हा इतिहास अत्यंत दिव्य घटनांनी युक्त आहे. कृपया सम्राट अज यांच्या चरित्राचे कथन करावे. देवी, सम्राट अज हेच सम्राट दशरथांचे तात. त्यांनी कोसल साम्राज्याला स्थैर्य प्राप्त केले. मात्र त्यांच्या जीवनामध्ये एका शोकांतिकेचा समावेश आहे. देवी, तेव्हा इंदुमती या शापित अप्सरने पृथ्वीतलावर जन्म घेतला होता. सम्राट अज यांचे या इंदुमतीवर प्रेम जडले व दोघांचा विवाह झाला. इंदुमती पृथ्वीलोकात केवळ काही वर्षे राहण्यासाठी आली आहे हे ठाऊक असूनही सम्राट अज आणि महाराणी इंदुमती यांनी एकमेकांना वरले. मात्र इंदुमती सम्राट दशरथांना जन्म देऊन पुन्हा स्वर्गस्थ झाली. महाराणी इंदुमतीच्या स्वर्गारोहणामुळे सम्राट अज व्यथित झाले. किंतु पुढे त्यांनी सम्राट दशरथांवर उत्तमोत्तम संस्कार केले. त्यामुळेच सम्राट दशरथ हे मोठे धर्मात्मा झाले. महर्षी, या थोर कुळाचे उद्गातेही तितकेच थोर असतील. आम्हाला सम्राट इक्ष्वाकूंनी या वंशाची स्थापना कशी केली हा इतिहास देखील सांगावा, उर्मिलेने विनंती केली. देवी, तुम्ही अतिशय उत्तम प्रश्न विचारला आहे, कारण तुम्हाला कदाचित ठाऊक नसणारी एक गोष्टही मी तुम्हाला सांगू इच्छितो. सम्राट इक्ष्वाकूंना अनेक पुत्र होते. त्यापैकी एका पुत्राने महाराज निमी यांनी मिथिलेचे राज्य स्थापन केले. त्यांनाच आद्य जनक म्हटले जाते. जनककुळ आणि रघुकुळ या दृष्टीने एकमेकांशी संबंधित आहेत. सम्राट इक्ष्वाकूंचे ज्येष्ठ पुत्र कुक्षी यांनी कोसल साम्राज्याचे राज्य सांभाळले. या महान वंशाला सूर्यवंश असेही म्हटले जाते, कारण या वंशातील सम्राट सूर्याच्या पुत्रांप्रमाणे तेजस्वी आहेत. ते स्वतःच सूर्याचे अर्थात तेजाचे पुत्र समजत असत. त्यामुळेच या वंशाला सूर्यवंश म्हटले जाते.
गुरुवर, तुम्ही सांगितलेला इतिहास ऐकून आम्हाला आश्चर्य होत आहे. इतिहासात दोन व्यक्ती, दोन घटना किंवा दोन राज्य एकमेकांशी बऱ्याचदा संबंधित असतात हे मी ऐकले होते. आज मला त्या विधानाचा प्रत्यय आला. देवी, इतिहास हे काळाचे अपत्य आहे. भूतकाळामुळेच वर्तमानाची पायाभरणी होत असते. भूतकाळात भविष्याला बांधण्याची क्षमता असते. मात्र सदैव भूतकाळात रमणारा मनुष्य भविष्याचा विचार करू शकत नाही. भूतकाळात रमू नये. हा उपदेश आम्ही सदैव लक्षात ठेवू, सीता महर्षींना वंदन करत म्हणाली. भूतकाळाचा वर्तमान आणि भविष्यावर कसा प्रभाव पडतो हे त्यांनी प्रत्यक्ष अनुभवले होतेच. कित्येक वर्षापूर्वी महाराज दशरथांनी कैकईला वचन दिल्याने त्यांना कठोर निर्णय घ्यावा लागला. श्रीराम, लक्ष्मण आणि सीतेच्या वनवासामुळे इतर सर्वांना एकांतवास सहन करावा लागला. पण चौघींना भविष्यकाळात घडणाऱ्या सुखकर गोष्टींची चाहूल लागली होती. त्यांच्या गर्भातच अयोध्येचे भविष्य वाढत होते. या चार बहिणींचे आयुष्य प्रारब्धाने खरोखर एका सूत्रातच बांधले असावे. चौघींचे बालपण एका प्रासादात गेले. चौघींचा विवाह देखील योगायोगाने एकाच कुळात झाला. श्रीरामांच्या वनवासामुळे कुणा एकीला नव्हे तर चौघींना एकांतवासी राहावे लागले. आता चौघींचे बाळंतपण देखील एकाच वेळी आले. मंत्रपठनाचा कार्यक्रम झाल्यानंतर फलाहार घेत असताना चौघी याबाबत बोलत आश्चर्य व्यक्त करत होत्या. आपण चौघी गरोदर आहोत, मात्र प्रथम सीताताईलाच मूल होणार. इथेही तिनेच अग्रक्रम पटकावला, श्रुतकीर्ती म्हणाली. हो, केवळ अग्रक्रम नव्हे तर ती जुळ्यांनाही जन्म देणार आहे, <laughs> मांडवी म्हणाली. ती माझी मुलं तशी तुमचीही मुलं. तुम्ही मला एकटीला त्यांच्यावर हक्क सांगू देणार आहात का? सीतेने तिघींना विचारले. मुळीच नाही, तुझ्या मुलांना तुझ्याहून मीच अधिक प्रिय असेन, उर्मिला म्हणाली. कुणाला पुत्र होणार आणि कुणाला कन्या होणार हीच उत्कंठा मला लागली आहे. तुम्हाला काय वाटतं बरं? सीतेने तिघींना विचारले. ताई, मला मातांनी सांगितले आहे की माझा पुत्रगर्भ असण्याची शक्यता आहे, उर्मिला उत्तरली. मला अद्याप असं काहीच सांगितलं नाही. दिवस जाऊन अद्याप फार काळ झाला नाही. एकदा गर्भ विकसित झाला की सांगता येईल, मांडवीने तिचे मत व्यक्त केले. हो, मलाही कोणी काहीच सांगितलं नाही, श्रुतकीर्तीनेही खांदेवर करत नकारार्थी हातवारा केला.
कळेलच. उर्मिलेच्या आणि माझ्या प्रसूतीला अगदी काही दिवस शिल्लक आहेत. आता राजप्रासादात केवळ लहान मुलांचाच आवाज ऐकू येईल. सर्वांचे चित्त या मुलांमध्येच असेल. सीता उत्सुकतेने भविष्याची वाट बघत होती. होय, तातही मुलांच्या जन्मानंतर अयोध्येत येणार आहेत. त्यांच्या मनातही आनंद ओसंडून वाहत असेल, उर्मिलेने सांगितले. होय, माझ्यासाठी याहून आनंददायी घटना दुसरी कोणतीही नसेल. सर्व आप्त, तुम्ही तिघी, पती आणि तात हे सर्व माझ्या जवळ असतील. 14 वर्षांच्या दुःखानंतर एका वर्षातच इतक्या आनंददायी घटना घडत आहेत. या घटनांमुळे दुःखाचे पूर्णतः विस्मरण झाले आहे. सीतेने तिची मनोवस्था सांगितली. चौघींचे बोलणे सुरू असताना राजमाता कौसल्या आणि सुमित्रा त्यांच्या कक्षात आल्या. चौघी अगदी आनंदात दिसत आहात. कशाबाबत चर्चा सुरू आहे? कौसल्याने विचारले. आणि पुढे.